कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी, सत्ता स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दाढी. आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा राहुल. देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी. देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी, सत्ता स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दाढी. फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका. फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका आणि बावनकुळेंच्या गौप्यस्फोटाने जमिनीवर आले सुरेश आका. <laughs> दरवेळी नवा गडी नवं राज्य, दरवेळी नवा गडी नवं राज्य, नवा पक्ष नवी चूल, तारीख पे तारीख म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला भूल. आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा राहुल. याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या, याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या, आणि स्वकीयांनीच गेम करत त्याच्या बाहेर काढल्या सिड्या. चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, चिरीमिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट, ईडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट. लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे, लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्यासाठी जत्रा आहे. चित्रातला वाघ तर मांजरीपेक्षा भित्रा आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. सदा गुना राणा रुपा यांचा महायुतीने भरवला बाजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे. बुरा न मानो होली है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.